नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि खूप फायद्याचा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला रेशन कार्डवरती किती पैसे मिळणार आहेत. जर तुमच्या कुटुंबामध्ये दोन व्यक्ती असतील तर किती पैसे मिळतील आणि जर तुमच्या कुटुंबामध्ये तीन व्यक्ती असतील तर किती पैसे मिळतील, तसेच चार व्यक्ती असतील तर किती पैसे मिळतील आणि जर तुमच्या कुटुंबात पाच व्यक्ती असतील तर किती पैसे मिळतील, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर व्हिडिओ सुरू करूया मित्रांनो. तर मित्रांनो, रेशन कार्डवर आता धान्य न देता रेशन कार्ड धारकांना रेशन कार्डवरती पैसे दिले जाणार आहेत. याविषयी तुम्हाला माहीतच असेल किंवा तुम्ही कुठेतरी याविषयी वाचलेले असेल. तसेच आपल्या चॅनलवर सुद्धा याविषयीचा व्हिडिओ काही दिवसांपूर्वी अपलोड केलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, रेशन कार्ड धारकांना आता धान्याऐवजी पैसे दिले जाणार आहेत याबाबतचा जी आर सुद्धा काढण्यात आलेला आहे. तसेच यंदाच्या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सुद्धा उपमुख्यमंत्री तसेच वित्तमंत्री यांनी याबाबत घोषणा केली आहे की रेशन कार्ड धारकांना आता धान्याऐवजी पैसे दिले जाणार आहेत आणि किती पैसे दिले जाणार आहेत हे सुद्धा त्यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात सांगितले आहे. तर मित्रांनो, रेशन कार्डवरती प्रति लाभार्थी किती पैसे दिले जाणार आहेत चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, जर तुमच्या कुटुंबात रेशन कार्डवरती पाच लाभार्थी असतील तर तुम्हाला अन्नधान्याऐवजी महिन्याला सातशे पन्नास रुपये मिळतील आणि वर्षाला नऊ हजार रुपये मिळतील. तसेच जर तुमच्या कुटुंबात रेशन कार्डवरती चार लाभार्थी असतील तर तुम्हाला अन्नधान्याऐवजी महिन्याला सहाशे रुपये मिळतील आणि वर्षाला सात हजार दोनशे रुपये मिळतील. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये रेशन कार्डवरती लाभार्थ्यांची संख्या तीन असेल तर तुम्हाला महिन्याला चारशे पन्नास रुपये मिळतील, तर वर्षाला पाच हजार चारशे रुपये मिळतील. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी दीडशे रुपये इतकी रक्कम देण्यात येणार आहे. जेवढे लाभार्थी एका कुटुंबात रेशन कार्डवर असतील तेवढ्या लाभार्थ्यांना प्रति लाभार्थी दीडशे रुपये प्रमाणे पैसे दिले जातील. म्हणजेच एका लाभार्थ्याला वर्षाला अठराशे रुपये मिळतील. हे पैसे कुटुंब प्रमुखाच्या बँक खात्यावरती डी बी टीच्या माध्यमातून म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून जमा केले जातील. या योजनेचा लाभ राज्यातील औरंगाबाद, जालना, नांदेड, बीड, उस्मानाबाद, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वर्धा अशा चौदा आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील ए पी एल म्हणजेच केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर आता अशा प्रकारे मित्रांनो, या चौदा जिल्ह्यातील ए पी एल म्हणजेच केसरी रेशन कार्ड धारकांना अन्नधान्याऐवजी आता त्यांना पैसे हे देण्यात येणार आहेत. तर व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.